नमस्कार, सातच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी एकत्र वाटचाल करण्याचं पंतप्रधानांचं विरोधकांना आवाहन. संसदेचं पावित्र्य अबाधित राखत दर्जात्मक चर्चा अपेक्षित असल्याचा पंतप्रधानांचा सल्ला. सामान्य माणसाची ओळख असलेल्या आधार कार्डला घटनात्मक दर्जा देण्यासंबंधीचं विधेयक लोकसभेत सादर. इशरत चकमक प्रकरणी गुजरात पोलिसांविरुद्धची कारवाई रद्द करावी या आशयाच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात 11 मार्चला सुनावणी. जम्मू काश्मीरमधल्या त्राल इथं सुरक्षा दलाशी झालेल्या चकमकीत 3 दहशतवादी यमसदनी. आणि आशिया चषक T20 cricket स्पर्धेच्या अंतिम साखळी सामन्यात ढाक्यात आज भारताची लढत संयुक्त अरब अमिरातीशी. आणि आता सविस्तर वृत्त. विरोधकांनी केवळ विरोधासाठी विरोध करू नये असं आवाहन करत देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आपण खांद्याला खांदा मिळवत वाटचाल करूया असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. संसद देशाच्या भवितव्यासाठी जबाबदार असून चर्चेदरम्यान संसदेचं पावित्र्य सर्वांनी राखायला हवं असं त्यांनी लोकसभेत स्पष्ट केलं. पंतप्रधान आज लोकसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील चर्चेला उत्तर देत होते. गेल्या काही दिवसात संसदेत जे घडलं त्यामुळे संपूर्ण देश चिंतित आहे. सदनात कार्यवाही झाली नाही तर देशाबरोबरच विरोधी पक्षाचंही नुकसान होतं असं पंतप्रधान म्हणाले. विरोधी पक्षातील नवीन हुशार खासदारांना आपलं म्हणणं मांडता येऊ नये म्हणूनच संसदेत जाणूनबुजून अडथळे आणले जात आहेत असंही ते यावेळी म्हणाले.
ये सरकार को भी कब सुधरना चाहिए, इस सरकार में भी सुधार आने चाहिए और आपकी मदद के बिना नहीं आएंगे जी। आपकी मदद चाहिए मुझे, आप लोगों का साथ चाहिए, आपके अनुभव का मुझे लाभ चाहिए। मैं नया हूं, आप अनुभवी लोग हैं, आइए कंधे से कंधा मिलाकर के हम चलें और कुछ अच्छा काम कर करके देश के लिए दे करके जाएं। सरकारें आएगी जाएगी, लोग आएंगे जाएंगे, बिगड़ती बनती बात चलेगी। ये देश अजरा अमर है, देश रहने वाला है और देश की पूर्ति के लिए हम लोग काम करें। देश पिछले दिनों सदन में जो हुआ।
संसदेत दर्जात्मक चर्चा होण्याची गरज असून सामूहिक चिंतनही आवश्यक असल्याचं पंतप्रधानांनी स्पष्ट केलं. संसद चालू न देणं हे काही जणांच्या न्यूनगंडाचं लक्षण आहे असा टोलाही त्यांनी हाणला.
तो सत्ता पक्ष का नुकसान तो बहुत,
बांगलादेशचा सीमा प्रश्न,
देश का नुकसान बहुत होता है, लेकिन सबसे ज्यादा नुकसान सांसदों का होता है, उसमें भी विपक्ष के सांसदों का होता है। बहस के दौरान अगर सदन की गरिमा और मर्यादा बनी रहे तो हम अपनी बात और मजबूती से रख पाएंगे और साथ ही साख भी बना पाएंगे। मैं इस सदन में मौजूद सभी दलों को अहम बिल पास कराने में मदद का न्योता देता हूं। और जब मैं इस सदन कहता हूं, मतलब दोनों सदन। ये बिल लोगों के लिए है।
बांगलादेशचा सीमा प्रश्न, प्रत्येक शाळांमध्ये स्वच्छतागृह नसणं इत्यादी अनेक मुद्दे ही आधीच्या सरकारची देणगी असून त्यांनी न केलेली कामं आम्हाला पूर्ण करावी लागत आहेत, असा चिमटाही मोदी यांनी काढला. काँग्रेसच्या 60 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये गरिबीची पाळंमुळं इतकी खोलवर रुजली आहेत की ती उखडून टाकणं हे आमच्या सरकारपुढील सर्वात कठीण आव्हान आहे, असं पंतप्रधान म्हणाले. मनरेगा हे दारिद्र्य निर्मूलनामध्ये गेल्या 60 वर्षात आलेल्या अपयशाचंच जणू स्मारक आहे, अशी टीका करत गरिबांचं भलं व्हावं यासाठी मनरेगा योजनेतील दलालांना आम्ही उखडून टाकणार असल्याचं ठाम प्रतिपादन पंतप्रधानांनी केलं. विविध कल्याणकारी योजनांमधील अनुदान थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवावं यासाठी जॅम या त्रिसूत्रीचा अवलंब करत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. संसदेत नवे विचार पुढे यावेत यासाठी एक आठवडा असा असावा की ज्या आठवड्यामध्ये पहिल्यांदा निवडून आलेल्या खासदारांना बोलण्याची संधी मिळावी. तसंच 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिनी फक्त महिला सदस्यांना बोलू दिलं जावं, अशा सूचनाही पंतप्रधानांनी केल्या. देशातल्या 125 कोटी जनतेच्या हितासाठी आमचं सरकार कटिबद्ध असून या कार्यात विरोधकांनीही सहकार्य करावं, असं आवाहनही पंतप्रधानांनी आपल्या भाषणात केलं. मात्र पंतप्रधानांनी आपल्या भाषणात JNU, Rohit Vemula, दुष्काळ तसंच दहशतवाद या मुद्द्यांना बगल देत मौनच पाळलं. दरम्यान संसदेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील धन्यवाद प्रस्ताव मंजूर करण्यात आला. केंद्र सरकारतर्फे आज संसदेमध्ये सुधारित आधार विधेयक सादर करण्यात आलं. आधार कार्डला घटनात्मक दर्जा देण्यासंबंधीचं विधेयक वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज लोकसभेत मांडलं. विविध सरकारी योजनांच्या लाभार्थ्यांना लाभ आणि सेवांचं थेट हस्तांतरण करण्यासाठी आधार क्रमांकाचा वापर करण्याच्या प्रस्तावाचा या विधेयकात समावेश आहे. संबंधित ओळखपत्र नागरिकत्वाचा पुरावा म्हणून वापरलं जाणार नसून त्यायोगे प्राप्त झालेल्या वैयक्तिक माहितीची गोपनीयता कायम राखण्याची तरतूद देखील त्यात करण्यात आली आहे. राजीव गांधी यांच्या मारेकऱ्यांनी 20 वर्ष शिक्षा भोगली असून त्यांची सुटका करण्याचा निर्णय तामिळनाडू सरकारचा आहे. केंद्र सरकार सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं पालन करेल, अशी ग्वाही केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी आज लोकसभेत दिली.
राज्यसभेत महाराष्ट्रातील दुष्काळी परिस्थितीवर चर्चा झाली. जानेवारीपासून राज्यातील 121 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या असून 90 लाख शेतकऱ्यांना दुष्काळाचा सामना करावा लागत आहे. शेतकऱ्यांना आणखी आर्थिक मदतीची गरज असल्याचं KTS तुलसी यांनी शून्य प्रहरामध्ये स्पष्ट केलं. राज्यसभेत राष्ट्रीय परिचय प्राधिकरण विधेयक 2010वर चर्चा झाली. इयत्ता 10वीपर्यंत दिलं जाणारं शिक्षण अतिशय सुमार असून या अभ्यासक्रमाचा दर्जा सुधारण्याची गरज असल्याचा निष्कर्ष NAS अर्थात नॅशनल अचिव्हमेंट सर्वेच्या वतीनं केलेल्या पाहणीतून निघाला आहे. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांनी आज राज्यसभेत प्रश्नोत्तराच्या तासाला ही माहिती दिली. राष्ट्रीय कामगिरी सर्वेक्षणाच्या वतीनं अशा प्रकारची पाहणी पहिल्यांदाच केली असून आतापर्यंत इयत्ता 5वीच्या मुलांच्या 4 तर 3री आणि 8वीच्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासाचा दर्जा तपासणीच्या 3 फेऱ्या पूर्ण झाल्या आहेत. पोषण आहार योजनेमध्ये शाळांच्या स्वयंपाकघरासाठी भांडी खरेदी अनुदान नियमात बदल करण्याचा विचार सरकार करत आहे. सध्या केंद्र सरकारच्या वतीनं प्रत्येक शाळेला 5 वर्षातून 5,000 रुपयांची मदत दिली जाते. आता शाळेची विद्यार्थी संख्या लक्षात घेऊन त्यानुसार अनुदान दिलं जाईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. 2004 सालच्या इशरत जहाँ चकमक प्रकरणी गुजरात पोलिसांविरुद्धची कारवाई तसंच निलंबन आणि इतर कारवाया रद्द करण्याची विनंती करणाऱ्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयानं येत्या 11 मार्च रोजी सुनावणी होणार आहे. लष्कर ए तय्यबाचा अतिरेकी डेव्हिड हेडली यानं यासंदर्भात कबुली जबाब दिला होता. गुजरातचे तत्कालीन पोलीस महासंचालक DG Vanzara तसंच गुजरातच्या इतर पोलीस अधिकाऱ्यांवर या चकमकीतल्या कथित सहभागाबद्दल मुंबईतल्या न्यायालयात खटला सुरू आहे. हेडलीनं विशेष न्यायालयात दिलेल्या साक्षीनुसार इशरत जहाँसह गुजरात पोलिसांनी ठार मारलेले चारही जण दहशतवादी असल्याचं निर्विवादपणे सिद्ध झाल्याचं या याचिकेमध्ये नमूद करण्यात आलं आहे. जम्मू काश्मीरमधल्या त्राल इथं सुरक्षा दल आणि दहशतवादी यांच्यात झालेल्या चकमकीमध्ये 3 दहशतवाद्यांना यमसदनी पाठवलं गेलं. या भागात दहशतवादी लपले असल्याची माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दलांनी या भागाला घेरून दहशतवाद्यांविरुद्ध कारवाई सुरू केली. दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर देत सुरक्षा दलांनी 3 दहशतवाद्यांना ठार मारलं. ही चकमक रात्रभर सुरू होती. यावेळी मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा जप्त करण्यात आला. आताच हाती आलेल्या वृत्तानुसार जम्मू काश्मीरमधील केरान क्षेत्रामध्ये झालेल्या चकमकीत एका दहशतवाद्याला कंठस्नान घालण्यात आलं. यावेळी लष्कराचे 2 जवान जखमी झाले. मराठवाड्यातल्या 29 तालुक्यातील दुष्काळी परिस्थितीची पाहणी अनेक मंत्री करत असून यासंदर्भात तपशीलवार अहवाल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्या सादर करणार आहेत. दुष्काळी भागातील पिण्याच्या पाण्याची समस्या, चारा टंचाई तसंच चारा छावण्यांची उपलब्धता, अवकाळी पावसानं आणि गारपिटीनं झालेलं पिकांचं नुकसान याशिवाय मदत निधीचं होणारं वाटप याविषयी मंत्री पाहणी करून माहिती घेणार आहेत.
मराठवाड्यातील बीड, गेवराई, अंबाजोगाई, केज, परळी, उस्मानाबाद, वाशी, परंडा, लातूर, उमरगा, रेणापूर या तालुक्यांमध्ये दुष्काळाची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. या तालुक्यांची पाहणी सुधीर मुनगंटीवार, पंकजा मुंडे, दिवाकर रावते, चंद्रशेखर बावनकुळे, एकनाथ शिंदे, विनोद तावडे, प्रकाश मेहता, सुभाष देसाई, विष्णू सावरा, विद्या ठाकूर हे मंत्री करत आहेत. राज्यातील दुष्काळाला राष्ट्रीय आपत्ती म्हणून घोषित करावी, मराठवाड्यातील लातूर, उस्मानाबाद, बीड हे तीनही जिल्हे कर्जमुक्त करावेत आणि शेतकऱ्यांना प्रत्येक जनावरामागे अनुदान द्यावं अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटना, बळीराजा शेतकरी संघटना आणि शेतकरी संघटना यांनी संयुक्तपणे मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. बीड जिल्ह्यातील 11 तालुक्यांमध्ये भीषण पाणी टंचाई असून 146 लघु आणि मध्यम प्रकल्प कोरडे पडले आहेत. जिल्ह्यात सध्या 520 टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जात आहे. तसंच 117 चारा छावण्यांमध्ये 60,000 जनावरं आहेत अशी माहिती जिल्हाधिकारी नवलकिशोर राम यांनी दिली आहे. दुष्काळी भागातल्या समस्या सोडवण्यासाठी शासन तत्पर असून नागरिकांनी न घाबरता या नैसर्गिक आपत्तीला तोंड देण्यासाठी सज्ज राहावं असं आवाहन उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी केलं आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या परंडा इथल्या पंचायत समिती सभागृहामध्ये दुष्काळ पाहणी दौऱ्यादरम्यान आयोजित बैठकीमध्ये ते आज बोलत होते. टंचाईच्या काळात शासनानं घेतलेले निर्णय, त्याची अंमलबजावणी आणि प्रत्यक्ष लाभधारकांना मिळणारे लाभ याची पाहणी करण्यासाठीच या दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं असून टंचाईचा मुकाबला करण्यासाठी शासन आणि प्रशासनातले घटक एकत्र येऊन सर्वांना दिलासा देऊ असंही त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी देसाई यांनी भोत्रामधल्या परंडा तालुक्यातल्या महसूल आणि वन विभागामार्फत अनुदानित जनावरांच्या चारा छावण्यांची पाहणीही केली. शेतकरी आत्महत्या रोखण्याच्या उद्देशानं ग्रामीण भागातली क्रयशक्ती वाढवण्यासाठी राज्य सरकार कृषी आराखड्यात योग्य तरतूद करेल असं आश्वासन कैलासवासी वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष किशोर तिवारी यांनी दिलं आहे. अमरावती इथं झालेल्या कृषी आणि आदिवासी विकास विभागाच्या वतीनं ते आज बोलत होते. सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याचं संरक्षण, उत्कृष्ट दर्जाचं बियाणं, कीटकनाशकांचा पुरवठा, कृषी समुपदेशन केंद्रांची स्थापना, पीक कर्ज, शेतमालाला चांगला भाव अशा उपक्रमातून शेतकऱ्यांची क्रयशक्ती वाढवायला मदत होईल असं ते म्हणाले. कृषी सहाय्यकांनी मुख्यालयात हजर राहून शेतकऱ्यांशी सतत संपर्कात राहावं अशी सूचना तिवारी यांनी केली. यंदा खरीप हंगामामध्ये कडधान्य, तृणधान्य, तेलबिया आणि नगदी पिकं घेण्यासाठी विशेष मोहीम तसंच गटशेती, समूह शेती योजना मोठ्या प्रमाणावर राबवल्या जातील अशी माहिती कृषी आयुक्त विकास देशमुख यांनी यावेळी दिली. देशाच्या युवा पिढीमध्ये देशप्रेमाची भावना रुजवण्याची गरज आहे असं मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी व्यक्त केलं आहे. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सिंधुताई सपकाळ यांचा आज नागपूर इथं मोहन भागवत यांच्या हस्ते मातृशक्ती पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. सिंधुताईंच्या कार्याचा आवाका फार मोठा असून त्यांच्या विचारांचा वसा युवा वर्गानं घ्यायला हवा असंही भागवत यावेळी म्हणाले.
राज्यातल्या 43,665 खेड्यांमधील पदपथांवरील CLF दिव्यांच्या जागी ऊर्जा बचत करणारे LED दिवे लावण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. याबाबतच्या योजनेला मान्यता मिळाल्याचं ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. LED दिव्यांच्या वापरामुळे 60% ऊर्जा बचत होऊ शकते असं ते म्हणाले. या योजनेअंतर्गत गावांना 90% अनुदानावर LED दिवे उपलब्ध करून दिले जातील, तर ग्रामपंचायतींनी उर्वरित 10% खर्च उचलायचा आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं. या योजनेसाठीचा खर्च जिल्हा परिषद योजना, खासदार आमदार निधी तसंच इतर योजनांमधून उपलब्ध करून दिला जाईल असंही बावनकुळे म्हणाले. LED दिवे दीर्घकाळ टिकत असल्यानं पैशाची बचत होते. तसंच विजेची सर्वात जास्त मागणी असण्याच्या काळात विजेची मागणी 50% कमी होऊ शकते असंही त्यांनी स्पष्ट केलं. उच्च न्यायालयानं नवीन बांधकामावर बंदी घातली असताना मेक इन इंडिया सप्ताहामध्ये केलेल्या सामंजस्य करारानुसार 5 लाख घरांची निर्मिती कशी करणार याचं उत्तर सरकारनं द्यावं अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी आज मुंबई इथं पत्रकार परिषदेत केली. यावेळी महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ उपस्थित होत्या. नवीन गृहनिर्माण प्रकल्पामुळे 7,65,000 रोजगार निर्माण होणार असं सरकार सांगतं, परंतु त्याचा फायदा नेमका कोणाला होणार आणि घरं कुठं बांधली जाणार हेही सरकारनं सांगावं असं मलिक यावेळी म्हणाले. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीनं 8 मार्च रोजी मराठवाड्यातील बीड इथं यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये जागर जाणीवांचा सन्मान महिलांचा या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे असं चित्रा वाघ यांनी यावेळी सांगितलं. यावेळी मराठवाड्यातील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी पिठाची गिरणी, शिलाई यंत्र याचं वाटप करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. सोन्यावरील उत्पादन शुल्कामध्ये घट करण्यात यावी तसंच सुवर्णाची आभूषणं खरेदी करताना पॅन कार्डची सक्ती मागे घ्यावी या मागण्यांसाठी देशभरात सराफा बाजारांनी बेमुदत बंद पुकारला आहे. मुंबई होलसेल गोल्ड ज्वेलर्स असोसिएशनच्या वतीनं मुंबईत कालपासून मोठ्या संख्येनं ज्वेलर्स कारागिरांनी बेमुदत बंद पुकारला आहे. यावेळी झवेरी बाजार परिसरामध्ये सराफांनी घोषणाबाजी करत मागण्या मान्य न झाल्यास बंद असाच सुरू राहील असा इशाराही दिला. सोन्यावरील उत्पादन शुल्कामध्ये घट करण्यात यावी अशी मागणी पुणे सराफा संघटनेनं आज केली. सराफा व्यापाऱ्यांना रोजच्या व्यवहारामध्ये येणाऱ्या अडचणींची माहिती देण्यासाठी आज पुण्यात संघटनेतर्फे एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. अंदाजपत्रकामध्ये सुचवलेल्या उत्पादन शुल्क वाढीला देशभरातून विरोध होत आहे. त्याची सरकारनं दखल घेण्याची मागणी पुण्यातील सराफा व्यावसायिकांनी केली. सराफा व्यावसायिकांना वेगवेगळी 9 ते 10 चलनं भरावी लागतात, त्याचं प्रमाण कमी करण्यात यावं अशी मागणीही यावेळी करण्यात आली. या पत्रपरिषदेला संघटनेचे अध्यक्ष फतेचंद रांका, सचिव अभय गाडगीळ उपस्थित होते.
आमचा म्हणजे ड्युटीला कुठलाही विरोध नाही. आमचं म्हणणं आहे की तुम्ही जे डायरेक्ट इम्पोर्ट होत आहे त्याच्यावर पाहिजे तेवढी ड्युटी लावा, परंतु आम्हाला सेंट्रल एक्साईजच्या कायद्यामध्ये ओढू नका.
लोह, कोळसा, तेल यासारख्या खनिज कंपन्या आणि बँकिंग क्षेत्रातील कंपन्यांच्या समभागांना आज मोठी मागणी होती. त्यामुळे शेअर बाजार सुरुवातीपासूनच तेजीत होता. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक आज 350हून अधिक अंकांची उसळी घेत 24,606 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 106 अंकांनी वधारून 7,475वर बंद झाला. पुण्यातल्या बालेवाडी इथल्या शिवछत्रपती क्रीडा संकुलामध्ये आजपासून सुरू झालेल्या राष्ट्रीय स्तरावरील 3 दिवसीय रोबोकॉन स्पर्धेचं उद्घाटन मुंबई दूरदर्शनचे उपसंचालक CL Nandan Pawar यांच्या हस्ते झालं. विद्यार्थ्यांनी आपल्या कौशल्याचा आणि बुद्धीचा योग्य वापर करून रोबोकॉनसाठी तंत्रज्ञान विकसित करावं, त्याचा उपयोग सर्वसामान्यांसाठी कसा करता येईल त्यादृष्टीनं प्रयत्न करावेत अशी अपेक्षा नंदन पवार यांनी यावेळी व्यक्त केली. Clean energy recharge the world ही यावर्षीची संकल्पना असून दूरदर्शन आणि MIT engineering अकादमीच्या वतीनं या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेत देशातली 105हून अधिक अभियांत्रिकी महाविद्यालयं सहभागी झाली असून यामध्ये 4 IIT आणि 5 NIT महाविद्यालयांचा समावेश आहे. ज्युनियर रोबोकॉनचं आयोजनही यावेळी करण्यात आलं. मुंबईतल्या जहांगीर कला दालनामध्ये फेसेस ऑफ पीस या संकल्पनेवर आधारित संगमरवरी कलाकृतींचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. निद्रिस्त अवस्थेतले तथागत गौतम बुद्ध, मातेचं वात्सल्य, नवजात शिशूची निरागसता अशा विविध रूपातली संगमरवरी शिल्प जयपूरच्या प्रसिद्ध शिल्पकार सुमन गौर यांनी आपल्या अप्रतिम कलाकसरीतून साकारली आहेत. हे प्रदर्शन 7 मार्चपर्यंत कलाप्रेमींना पाहता येणार आहे. तसंच चित्रकार शंतनू कुमार हातारकी यांच्या स्टीरिंग्स ऑफ the soul या संकल्पनेवर आधारित आणखी एक चित्रप्रदर्शनही जहांगीर कला दालनात भरवण्यात आलं आहे. उत्तम रंगसंगतीमधून हातारकी यांनी संगीतकाराची विविध रूपं आणि हावभाव आपल्या कल्पक चित्रकलेतून जिवंत केली आहेत. क्रिकेट. बांगलादेश इथं सुरू असलेल्या आशिया चषक T20 cricket स्पर्धेच्या अंतिम साखळी सामन्यात आज भारत आणि संयुक्त अरब अमिरातीमध्ये लढत सुरू आहे. ढाकामधल्या शैर ए बांगला मैदानावर सुरू असलेल्या या सामन्यात संयुक्त अरब अमिरातीनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. भारत आणि बांगलादेश या संघांनी याआधीच अंतिम फेरीत धडक मारली असून आजचा सामना हा केवळ औपचारिकता असणार आहे. या सामन्यात R Ashwin, Ravindra Jadeja आणि आशिष नेहरा यांच्याऐवजी अष्टपैलू पवन Negi, फिरकीपटू हरभजन सिंग आणि भुवनेश्वर कुमार
Round the wicket. 6 ओवर के बाद 21 2 विकेट के नुकसान पे।
जब आपको दांतों में तेज झंझनाहट महसूस हो, मीठा, खट्टा।
यांना संघात स्थान देण्यात आलं आहे. आज सामन्याच्या सुरुवातीलाच न्यूझीलंडचे दिवंगत क्रिकेटपटू मार्टिन क्रो यांना दोन्ही संघांनी श्रद्धांजली अर्पण केली. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा संयुक्त अरब अमिरातीच्या 2 बाद 14 धावा झाल्या होत्या.
हवामान. येत्या 48 तासात उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात काही ठिकाणी तसंच कोकण आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं व्यक्त केली आहे. या काळात उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपीट होऊ शकेल असा अंदाजही वर्तवण्यात आला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान 36, किमान 23. नागपूर 36 21, पुणे 33 18, औरंगाबाद 31 21, नाशिक 35 17, कोल्हापूर 33 21, रत्नागिरी 33 23, सोलापूर 34 21 आणि अमरावती 36 23. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी एकत्र वाटचाल करण्याचं पंतप्रधानांचं विरोधकांना आवाहन. संसदेचं पावित्र्य अबाधित राखत दर्जात्मक चर्चा अपेक्षित असल्याचा पंतप्रधानांचा सल्ला. सामान्य माणसाची ओळख असलेल्या आधार कार्डला घटनात्मक दर्जा देण्यासंबंधीचं विधेयक लोकसभेत सादर. इशरत चकमक प्रकरणी गुजरात पोलिसांविरुद्धची कारवाई रद्द करावी या आशयाच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात 11 मार्चला सुनावणी. जम्मू काश्मीरमधल्या त्राल इथं सुरक्षा दलाशी झालेल्या चकमकीत 3 दहशतवादी यमसदनी. आणि आशिया चषक T20 cricket स्पर्धेच्या अंतिम साखळी सामन्यात ढाक्यात आज भारताची लढत संयुक्त अरब अमिरातीशी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज जागतिक वन्यजीव दिन. या अनुषंगानं वन्यजीवांचं संरक्षण आणि संवर्धन याविषयी चर्चा करण्यासाठी ठाणे परिक्षेत्रातले वनसंरक्षक मदन कुलकर्णी यांना 9:30च्या बातमीपत्रात आमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.